हत्तीच्या थीममध्ये विट्याच्या राजाचा अद्भुत देखावा साकारण्यात येणार आहे. विट्याच्या राजाचा हा अद्भुत आणि आकर्षक देखावा उभारण्यास सुरुवात झाली आहे. तब्बल 15 हत्तींची भव्य प्रतिकृती देखाव्यांचं प्रमुख आकर्षण ठरणार आहे. 8000 स्क्वेअर फूट क्षेत्रावर साकारला जाणार भव्य दिव्य देखावा. प्रवेशद्वारात गजकेशरीची भव्य दिव्य प्रतिकृती. दुमजली उभारल्या जाणाऱ्या सेटमध्ये एकाच वेळी 1500 भाविक उभे राहतील अशी व्यवस्था. आमदार सुहास बाबर आणि मंडळाचे अध्यक्ष जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर, उपाध्यक्ष पप्पूदाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असणाऱ्या विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं 15वं वर्ष आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणावर वेगवेगळे व आकर्षक देखावे साकारले जातात. देशभरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या लालबागच्या राजाची मूर्ती तयार करणारे सुप्रसिद्ध मूर्तिकार संतोष कांबळी हेच विट्याच्या राजाची मूर्ती साकारत असतात. ती लालबागच्या राजाचीच प्रतिकृती असते. विट्याच्या राजासाठी खास आणि आकर्षक असा भव्य दिव्य सेट उभारला जातोय. विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणपती भाविकांच्या नवसाला पावत असल्यानं विट्याच्या राजावर विटा परिसरातील भाविकांची अपार श्रद्धा आहे. विट्याचा राजा मंडळातर्फे गेल्या 14 वर्षांपासून लालबागच्या राजाच्या रूपातील गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करत आहे. प्रसिद्ध मूर्तिकार संतोष कांबळी यांनी साकारलेली यंदाची विट्याच्या राजाची गणेश मूर्ती ही 17.25 फूट उंचीची आहे. तर यंदा देखाव्याचं क्षेत्र हे 8000 स्क्वेअर फूट क्षेत्रात साकारलं जाणार आहे. देखावा दुमजली असून यावर्षीची संकल्पना हत्तीवर आधारित आहे. दुमजली उभारल्या जाणाऱ्या सेटमध्ये एकाच वेळी 1500 भाविक उभे राहतील अशी खास व्यवस्था करण्यात येणार आहे. स्वर्गीय शोभाकाकी बाबर आणि स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचं एका वर्षाच्या काळात निधन झाल्यानं गेली 2 वर्ष साधेपणानं मंडळानं गणेशोत्सव साजरा केला. मंडळाचे मार्गदर्शक सुहास बाबर हे आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच गणेशोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करण्याचा निर्धार मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केलाय.
कैलासवासी भाऊ आणि काकी यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेली मंडळ, दादा भैया यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेले मंडळ ही 15 वर्ष आहे. आणि ज्वलंत उदाहरण कोल्हापूरची हत्ती, त्या विषयावर आम्ही ती हत्ती थीम इथं तयार केलेली आहे.
नमस्कार, मी सौरभ रोकडे, विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा सदस्य. विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे गेले 15 वर्षापासून स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली आत्ता आशीर्वाद आमच्या अनिल भाऊ बाबर यांचा आशीर्वाद मंडळाला आहे. मंडळाचे अध्यक्ष माननीय अमोलदादा बाबर, मंडळाचे उपाध्यक्ष माननीय आमदार सुहास भैया बाबर, मंडळाचे उपाध्यक्ष पप्पूदाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 15 वर्ष झालं विट्याचा राजा मंडळ हे काम करत आहे. विट्याच्या राजाची मूर्ती लालबागच्या राजाचे मूर्तिकार माननीय संतोष रत्नाकर कांबळी हेच घडवत असतात. गेले 15 वर्ष झाले आपली मूर्ती विट्याच्या राजाची संतोष रत्नाकर कांबळी यांच्याकडून मुंबई येथून आणली जाते.
कैलासवासी आदरणीय आमदार अनिल भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 15 वर्षापासून सुरू झालेले या मंडळाची स्थापना संस्थापक आदरणीय अमोलदादा बाबर, कार्याध्यक्ष सुहासभाई बाबर, उपाध्यक्ष पप्पूदाजी कदम आणि आमचे सर्व सहकारी या सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी आपल्या ग्रामीण भागातील लोकांना सर्वांना मुंबईला जाऊन लालबागच्या राजाचं गणपतीचं दर्शन घेणं शक्य नाही. त्यामुळे लालबागच्या राजाचे प्रतिकृती मूर्ती जी तिथं संतोष कांबळे साहेब जे बनवतात तीच मूर्ती या ठिकाणी लोकांना दर्शन घेता यावं यासाठी या ठिकाणी गेली 15 वर्ष झालं हे मंडळ आपलं प्रयत्न करतंय. या मंडळाच्या प्रयत्नातून विविध समाजोपयोगी उपयोगी सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. बऱ्याच गरजू लोकांना मदत देखील केली जाते आणि या ठिकाणी प्रसाद जवळजवळ 15 ते 20 हजार लोकांच्या वर प्रत्येक वर्षी त्यात वाढच व्हायला लागल्या. अपेक्षित आहे यावेळी 20 हजाराच्या वर 25,000 एवढी लोकांना इथं प्रसाद देखील दिला जातो. अशा पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं गेली 15 ते 20 15 वर्ष झाले या मंडळाची वाटचाल चालू आहे.